Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्याच्या चर्चांवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उपहासात्मक टोला लगावला आहे की माझ्या शुभेच्छा आहेत, दोघांनी एकत्र राहावं.
बघा, त्यांच्या शुभेच्छांवरती मराठी माणसाची एकजूट ठरत नाही. जर devendra fadnavis आणि प्रफुल्ल पटेल एकत्र येऊ शकतात, जर devendra fadnavis आणि मिंधे एकत्र येऊ शकतात, जर devendra fadnavis आणि हसन मुश्रीफ एकत्र येऊ शकतात, तर दोन भाऊ एकत्र येण्यात तुम्हाला कसली पोटदुखी आहे? तुमचं कशाला पोटात दुखतंय? आ तुम्ही जे काय तुमचं भ्रष्ट कडबोळं एकत्र केलं आहे सरकार बनवण्यासाठी, तुम्ही त्याच्यावर व्यक्त व्हा. दोन ठाकरे बंधू, दोन एकाच विचाराचे नेते एकत्र येतात, तुम्ही अस्वस्थ होताय, तुम्हाला फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, तुम्हाला वैफल्य आलेलं स्पष्ट दिसतंय की आता आपलं काय.
नाही, पण एकनाथ शिंदे म्हणतात की कधी काळी संपलेला पक्ष असं ज्याला हिनावलं गेलं त्याकडेच आता विनवण्या केल्या जात आहेत युतीसाठी एकत्र येण्यासाठी.
बघा, असं आहे की कधी काळी एकनाथ शिंदे सुद्धा devendra fadnaviसांना सगळ्यात भ्रष्ट नेता म्हणत होते, किंवा फडणवीस अजित पवारांना तुरुंगात टाकायला निघाले होते, किंवा नरेंद्र मोदी प्रफुल्ल पटेल यांना दाऊदचा हस्तक म्हणत होते. तुम्ही उगाच भूतकाळात आम्हाला जायला लावू नका. कोण संपलाय आणि कोण टिकलाय आणि कोण वाढतंय हे येणारा काळ ठरवेल. मोर्चामध्ये आम्ही एकत्रच होतो. मोर्चा दोन मोर्चे आम्ही एकत्र केलेले आहेत, माननीय uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालचा आणि माननीय raj thackeray यांच्या नेतृत्वाखालचा. आणि जो काय सरकारनं निर्णय दिलेला आहे रद्द करण्याचा, हा दोघांची शक्ती बघून दिलेला आहे. दोघे भाऊ एकत्र आल्यावरती जे काय महाराष्ट्रामध्ये जो भूकंप होणार आहे <clears throat> Marathi ताकदीचा, त्यानंतर सरकारनं ही भूमिका घेतली हे स्पष्ट आहे. मी कोणतंही आम्ही क्रेडिट वॉर घेऊ करू इच्छित नाही. ही हा मराठी एकजुटीचा विजय, अर्थात शिवसेना आहेच त्याच्यामध्ये, त्या एकजुटीमध्ये मोठा मोठा पक्ष म्हणून. आता पाच तारखेला काय करायचं आहे, कशा पद्धतीने हा विजयी जल्लोषाचा कार्यक्रम करायचा, त्यासाठी आम्ही चर्चा करू. काल उद्धव साहेबांना तुम्ही प्रश्न विचारला, तुम्ही गैरसमज निर्माण करू नका. त्यांना प्रश्न विचारला पाच तारखेच्या मोर्चाचं काय, तेव्हा ते म्हणालेले आहेत की पाच तारखेला आता मोर्चाऐवजी जल्लोष, विजय जल्लोष होईल. हा एवढा पुरताच विषय मर्यादित आहे. त्यांनी काही त्याच्यामध्ये काही वेगळी भूमिका घेतली नाही. हाच प्रश्न जर तुम्ही raj thackeray यांना विचारला असता तर त्यांनी हेच उत्तर दिलं असतं की आता मोर्चा नाही, पण त्याचं रूपांतर हे विजय जल्लोष मेळाव्यात होऊ शकतं.